नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज मुलांना मुलांची आवडती गोष्ट आपण बनवणार आहे ती म्हणजे मॅगी. पण मॅगीचा वापर न करता आज आपण बनवणार आहोत वर्मसेली मॅगी, म्हणजे शेवयांची मॅगी. तर ही आपण इथे घेतलेल्या आहे दोन वाट्या शेवया. तर ह्या रे रव्याच्या शेवया आहेत किंवा आपण ज्या घरगुती बनवतो ना त्या शेवयासुद्धा इथे चालतील. तर इथे अशा पद्धतीने पॅकेटमध्ये ह्या शेवया मिळतात. तर ह्या न भाजलेल्या शेवया आहेत. तर अगदी चाळीस रुपयामध्ये हे पॅकेट मिळतं. खूप छान आणि मस्त अशा ह्याच्या शेवया किंवा आपली ही शेवयांची मॅगी तयार होते. तर आता आपण इथे एक चमचा तेल घातलंय, सगळीकडे व्यवस्थित पसरवून घेतलंय आणि मस्त आता आपण हे ज्या शेवया आहेत घेतलेल्या त्या शेवया मस्त अशा भाजून घ्यायच्या आहेत. हां, हे लक्षात ठेवायचं का आपल्याला ह्याचा रंग बदलवायचा नाही आहे. शेवई भाजून घेण्याचं कारण असं की जर आपण ही भाजून घेतली ना का अगदी छान सळसळीत अशी ही मॅगी तयार होते. प्रत्येक शेवई ही मोकळी मोकळी अशी तयार होते. खूप सुंदर अशी मॅगी तयार होते. तर आता आपण हे भाजून घेऊया. मस्त असं भाजून घ्यायचं आहे. नंतर यासाठी आपल्याला लागणारे एक मोठा कांदा, एक मोठा टॅमॅटो, मटार एक वाटी, नंतर कढीपत्त्याची पानं, एक मोठी शिमला मिरची आणि मूठभर कोथिंबीर. आणि हे मॅगीचे जे अवेलेबल असतात हे मॅगी मसाला, हे दोन मॅगी मसाला वापरणार आहोत आपण. एक वाटीला एक, जर एक वाटी शेवई असेल तर आपल्याला एक मॅगीचं पाऊच लागणार आहे. आता आपण इथे दोन वाटी शेवया घेतल्या आहेत म्हणून आपल्याला इथे दोन पाऊच लागणार आहे. आता या शेवया मस्त भाजून झाल्या आहेत, त्या आपण थंड करून घेऊ. तोपर्यंत आपण कांदा वगैरे परतून घ्यायचा आहे, फोडणी देऊन घ्यायची. तर फोडणीसाठी मी फक्त दोन चमचे तेल इथं घातलेलं आहे आणि त्यामध्ये दहा बारा कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्त्याची पानं छान तडतडली का त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक बारीक चिरलेला कांदा. एक मोठा कांदा घेतलेला आहे मी आणि बारीक चिरून घेतला आहे आणि हा बारीक चिरलेला कांदा आपल्याला इथे घालायचा आहे आणि कांदा चांगला गुलाबी रंगाला येईपर्यंत मस्त परतवून घ्यायचा. खूप सुंदर आणि छान अशी ही मॅगी तयार होते. आपल्याला कळतसुद्धा नाही की आपण पॅकेटची मॅगी खातोय की आपण जे शेवयांची मॅगी खातोय. अगदी हेल्दी आणि टेस्टी अशी ही रेसिपी बनते. तर आता आपण हा कांदा छान परतवून झालेला आहे आपला, हे बघा. आता आपण घालतोय टॅमॅटो. टॅमॅटोसुद्धा छान असा गाळ झाला पाहिजे, मस्त शिजलेला पाहिजे. म्हणजे तो जेव्हा आपण मॅ ती वर्मसेली मॅगी खातो तेव्हा आपल्या दाताखाली छान असा मस्त सॉफ्ट असा लागला पाहिजे. तर आता आपण हा टॅमॅटोसुद्धा मस्त परतवून घेऊया. हवं असेल तर थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे टॅमॅटोला पाणी सुटतं आणि टॅमॅटोसुद्धा लवकर शिजला जातो.
तर आता आपला टॅमॅटो शिजला का आपण त्यामध्ये घालणार आहोत मसाले. तर फक्त आपल्याला इथे हळद घालायची आहे आणि फक्त मॅगी मसाला, बाकी दुसरा कोणताही मसाला घालायचा नाही. तर आता आपण इथे हळद घालून घेतली अर्धा चमचा आणि हळद चांगली परतवून घेऊया आधी. हे बघा, मस्त परतवून घ्यायची मॅ जी आपली हळद, कांदा, टॅमॅटो छान परतला पाहिजे, टॅमॅटो चांगला शिजला पाहिजे. आता आपण मध्ये आपण जे मटार वगैरे घेतलेत ते घालून घेऊ. तर हे फ्रोझन मटार आहेत, तर हे एक वाटी फ्रोझन मटार, एक मोठी शिमला मिरची हे घातलेलं आहे आणि चांगलं परतवून घेऊया. आपल्याला इथे तेलामध्ये मॅगी मसाला घालायचा नाही, कारण मग त्याची चव बिघडू शकते. म्हणून आधी आपण भाज्या घालून घ्यायच्या आणि नंतर त्यावर आपण घालणार आहोत मॅगी मसाला. आता इथे मी दोन पाऊच मॅगी मसाला घालणार आहे. अगदी जशी आपण मॅगी खातो तशीच ही ह्याची चव लागते. माझ्या मुलीने अगदी मागून मागून ही जी आहे शेवेची मॅगी ही आवडीने खाल्ली. हे बघा, अशा पद्धतीने परतून परतवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही इथे हिरवी मिरची किंवा थोडंसं तिखट घालू शकता, पण आता लहान मुलांना जर आपल्याला द्यायचं असेल तर काही एक गरज नाही आहे. थोडीशी कोथिंबीर घातली आणि छान परतवून घ्यायचं आहे. आता तुम्हाला मी पाण्याचं प्रमाण सांगते. जर पाणी व्यवस्थित असेल तरच ही मॅगी छान मोकळी आणि सळसळीत होईल. तर जर आपण एक वाटी शेवई घेतली असेल तर आपल्याला दीड वाटी पाणी घालायचं आहे. डबल पाणी घालायचं नाही, दोन वाट्या पाणी अजिबात घालायचं नाही. त्यांनी या मॅगीचा गिचका तयार होतो आणि मग पूर्ण चव बिघडून जाते. त्यामुळे जर एक वाटी शेव असेल तर आपल्याला दीड वाटीच पाणी घालायचं आहे. तर आता इथे मी तीन वाट्या पाणी घातलंय, कारण मी शेव घेतलेली आहे दोन वाट्या. तर आता पाणी घालून घेतलंय आणि आता आपण घालूया चवीपुरतं मीठ. आता हे पाणी छान उकळू द्यायचंय आपल्याला, झाकण ठेवून देऊ आपण आणि मस्त अशी पाण्याला दणदणीत अशी उकळी आली पाहिजे. हे बघा, झाकण ठेवायचं म्हणजे पटकन पाण्याला उकळी येईल. अगदी पाच मिनिटांमध्ये पाण्याला मस्त अशी उकळी आली आहे. आता आपण जे भाजून ठेवलेली शेव आहे ही शेव आपल्याला इथे घालून घ्यायची आहे. हे बघा, आता शेव घालून आपण एकदा मिक्स करून घेऊया छान. अजिबात ह्या शेवेचा गिचका होत नाही, काहीच नाही. आणि तेल घालताना सुद्धा आपल्याला इथे कमी तेल लागतं, खूप जास्त तेल लागत नाही. एकदम मस्त अशी ही शेवयाची मॅगी तयार होते.
हे बघा, आता आपण हे सगळं छान मिक्स करून घेतलंय. आता आपण याच्यावर झाकण ठेवायचंय आणि एक मिनिटभर वाफ काढून घ्यायची. एक मिनिटं झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं, कारण खाली लागू शकतं ना समजा पाणी आटलं तर, त्यामुळे थोडंसं आपल्याला हे ढ ढवळून घ्यायचंय, चांगलं ढवळायचं. पुन्हा एकदा झाकण ठेवून मिनिटभर फक्त आपल्याला ही मॅगी शिजवून घ्यायची आहे. तर फक्त दोन ते तीन मिनटं आपल्याला ह्याला वाफ द्यायची आहे. पुन्हा एकदा मी ढवळून घेते, खाली लागू नये म्हणून मी हे सग सारखं ढवळून घेते. हे बघा किती मोकळी अशी सळसळीत झाली, तरी अजून ह्यामध्ये पाणी आहे. तर आता पुन्हा झाकण ठेवून आपल्याला अजून एक मिनटभर याला चांगली वाफ देऊन घ्यायची. एक मिनिटात आता आपली मॅगी तयार होईल. तर आता हे बघा पाणी पूर्ण आटलंय आणि आपली ही वर्मसेली मॅगीसुद्धा तयार झाली. अगदी मोकळी सळसळीत आणि अतिशय टेस्टी अशी ही मॅगी तुमच्या मुलांनासुद्धा नक्की आवडेल. आपण जी बाहेरची पॅकेटचं मॅगी मुलांना आणून देतो त्यापेक्षा अशा पद्धतीची शेवेची मॅगी मुलांना देणं हे कित योग्यच आहे आणि खूप छान आणि पटकन अशी ही मॅगी बनते आणि मुलांनासुद्धा खूप आवडते. अगदी टिफिनलासुद्धा तुम्ही ही मॅगी मुलांना बनवून देऊ शकता. हे बघा, तर ही सुंदर अशी मॅगी आपली तयार झालेली आहे. मुलां तुमच्या मुलांनासुद्धा ही मॅगी नक्कीच आवडेल. तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांना अशा पद्धतीची मॅगी बनवून द्या. टिफिनलासुद्धा ही मॅगी तुम्ही देऊ शकता आणि मुलंसुद्धा टिफिन अगदी सगळा संपवून येतील. हे बघा किती सुंदर आणि छान अशी ही मॅगी तयार झाली आहे. चला तर मग आता पुन्हा आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.